रोज रोज पिवळ्या बटाट्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही मस्तपैकी मसालेदार दह्यातले बटाटेची ग्रेव्ही बनवलेली आहे आज मी. आणि ती ग्रेव्ही कशा पद्धतीने बनवली आहे ते आता आपण पाहणारच आहोत. डेफिनेटली मी सांगते तुम्हाला की ही जर तुम्ही बटाट्याची ग्रेव्ही बनवाल तर एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या मात्र नक्कीच खाल. तर चला पटकन किचनकडे जाऊया आणि तयारीला लागूया. सर्वात आधी तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची असेल, जेवढी भाजी बनवायची तेवढे बटाटे घ्या, त्यामध्ये पाणी टाका आणि कुकरला त्याला शिट्या काढून घ्या. शिट्या काढून झालेल्या आहेत आणि बटाटे आपले थंडही झालेले आहेत. आता त्यांना व्यवस्थित असे सोलून घेऊया आपण. ही ग्रेव्ही ना खरोखर खूप मस्त लागते आणि आता तर आमच्याकडे ही नेहमीच बनते. खूपच सुंदर अशी ही बटाट्याची ग्रेव्ही होते. आता काट्याच्या साहाय्याने बटाट्याला असे टोचे मारून घेऊया. बटाटे मोठे असल्याकारणाने एका बटाट्याचे आपण दोन तुकडे करून घेऊ आणि छोट्या बटाट्यांना तसंच ठेवून टाकू. तव्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि सर्व बटाटे आपण ह्याच्यामध्ये घालून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि लाल तिखट घालून त्यांना व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तेलामध्ये परतलेले बटाटे कालवणामध्ये एक नंबर लागतात, म्हणून बटाट्यांना मस्तपैकी परतून घ्या व्यवस्थित. थोडा वेळ लागतो पण काही हरकत नाही. आता मसाल्यासाठी धने आणि जिरे घेतलेले आहेत जे मी मिक्सरला वाटून घेणार आहे दरदरी. आता दह्यातली ग्रेव्ही म्हटल्यावर दही तर लागणारच. दह्यामध्ये हळद आणि आवडीनुसार तिखट घालून घेतलं आहे. गरम मसाला घालून त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढई मी तापतच ठेवलेली, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये मस्तपैकी कढीपत्त्याला आपण तडतडून देणार आहोत. तडतडला की जे धने आणि जिऱ्याचं दरदरीत वाटण केलेलं ते वाटण घालून त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हो थांबा थांबा, आता आपण त्यामध्ये हिंग घालायला विसरलो. हिंग घालूनसुद्धा आपण व्यवस्थित त्यांना भाजून घेणार आहोत. आता आपला कांदा येईल आणि कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. चांगले दोन मोठे कांदे मी घेतलेले आणि एक मोठा टमाटर घेतलेला, तो सुद्धा बारीक चिरून कांदा टमाटर व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता जी दह्याची ग्रेव्ही केलेली ती ग्रेव्ही आपण ह्याच्यामध्ये घालून अगदी तिला तेल सुटेपर्यंत मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी साखर घालायची आहे. मस्तपैकी हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण परतलेले बटाटे ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपली आवडीची कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात मी. हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची असेल तेवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून तिला आता आपण झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे.
झाकण ठेवून व्यवस्थित अशी शिजलेली आहे आपली ग्रेव्ही. झाली आपली मसालेदार बटाट्याची ग्रेव्ही तयार. करून बघा, तुम्हाला ही बटाट्याची ग्रेव्ही दह्यातली मस्त आंबट तिखट असा तिचा स्वाद लागतो आणि चपातीसोबत तर एक नंबरच लागते. करून बघा, नक्कीच आवडेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.